श्रीकांत, आपण नेहमी कुठले व्हिडिओ करतो?
आपण नेहमी.
हे बघा, मी तुम्हाला सांगत असतो की तुमच्या फायद्याचे व्हिडिओ आम्ही नेहमी करतो आणि या श्रीकांतला विचारलं तर त्याला सांगता येत नाहीये. एनिवेज, आम्ही नेहमी मित्रांनो असे व्हिडिओ करतो ज्याच्यामुळे तुमचा काही ना काही फायदा होईल, तुमचे जे परचेस डिसिजन असतात ना ते परफेक्ट होतील. आणि त्यामुळे हा व्हिडिओ आता बरेच जणांनी मला विचारलं की दहा हजारच्या खाली आता मला जर का फोन घ्यायचा असेल किंवा सेलमध्ये घ्यायचा असेल तर मी कुठला घ्यायला पाहिजे. तर अगेन ॲज युजल तुम्ही प्रश्न विचारले, मी गेलो, माझ्या टीम बरोबर डिस्कस केलं आणि आहेत तीन फोन असे आहेत जे माझ्यासमोर आत्ता आहेत आणि मी सांगणार आहे की या तीन फोनपैकी मला कुठला वाटतो तुम्ही घ्यायला पाहिजे. त्यामुळे मित्रांनो एवढं करतो तर एकच गोष्ट मागतो तुमच्याकडनं, एकच सबस्क्राईब. आणि जर का व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नाही आवडला असेल ना डिसलाईक करा, पण सांगा खाली कमेंट्समध्ये का नाही आवडला. तर तीन फोन आहेत जे दहा हजारच्या प्राइस रेंजमध्ये तुम्हाला मिळतात, जे माझ्या हिशोबाने टॉप थ्रीचे आहेत. एक तर realme C sixty three, दुसरा vivo T three lite आणि तिसरा म्हणजे moto G forty five जो आत्ता सगळ्यात रिसेंटली लॉन्च झाला आहे. आता ह्याच्यामध्ये दुसरे फोन सुद्धा आहेत, पण हे माझ्या हिशोबाने ओव्हरऑल बघितले तर टॉप थ्रीचे आहेत. आता ह्याच्यामधला सगळ्यात चांगला कुठला? Let's break this down one by one. सगळ्यात आधी परफॉर्मन्स कडे बघूया. रिअलमी आणि विवो मध्ये तुम्हाला डायमेन्सिटी सिक्स्टी थ्री हंड्रेड हा प्रोसेसर मिळतो, वेरएज moto G forty five मध्ये तुम्हाला सिक्स एस जेन थ्री हा प्रोसेसर मिळतो. आता जर का अँटुटू स्कोर आणि परफॉर्मन्स बद्दल सांगायचं झालं तर जास्त फरक नाहीये, पण सिक्स एस जेन थ्री मी कधी प्रिफर करेन. एकतर क्वालकॉमचा प्रोसेसर आहे आणि याचा अँटुटू स्कोर सुद्धा ऑन पेपर जास्त येतो, चार लाख ऐंशी हजार वगैरे येतो. ह्या सिक्स्टी थ्री हंड्रेड जे हा खूप पॉप्युलर प्रोसेसर आहे, ह्याचा चार लाख चाळीस हजार, चार लाख पन्नास हजार एवढा ह्याचा स्कोर येतो. खरं ऍक्च्युअल गेमिंग तुम्ही करायला गेला ना तर माझ्या हिशोबाने forty F P S gaming तिन्ही वरती करू शकता. पण मला कसं असतं माहिती का, तुमचं जे ओएस ऑप्टिमायझेशन असतं, बऱ्याच इतर गोष्टी सुद्धा डिपेंडंट असतात की किती स्मूथ तुमचा फोन चालतो. आणि त्या बाबतीत मी परत म्हणेन की जी फॉर्टी फाईव्ह जो ना तुम्हाला जरा जास्त आवडला, कारण की ओएस बद्दलच बोलूया. आता ओएस बद्दल सांगायचं झालं तर ह्याच्यामध्ये माय युएक्स येतं which is based on Android fourteen, ह्याच्यामध्ये रिअलमी you I येतं which is based on Android fourteen आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला फनटच ओएस फोर्टीन मिळतं which is based on Android fourteen. पण सगळ्यात मोठा फरक काय माहिती का, माय युएक्स जे ना ते खरंच क्लीन आहे, म्हणजे लिटरली दोन तीन एक्स्ट्रा ऍप्स आहेत. आणि तेच दुसऱ्या स्पेक्ट्रम मध्ये बघायला गेलं ना तर सी सिक्स्टी थ्री मध्ये भरभरून, म्हणजे तुम्ही जेव्हा सेटअप करताल ना असे चौदा पंधरा ऍप्स जे ते येतील आणि चेकबॉक्स असतात, म्हणजे डार्क पॅटर्न्स आहेत, त्याच्यानंतर त्यांचं ते ऍप स्टोअर जे आहे ते आहे ते सारखं नोटिफिकेशन वगैरे पाठवत असतं. फोल्डरच्या आतमध्ये तुम्ही उघडल्यानंतर तुम्हाला खाली असं ऍड वगैरे दिसते, तर that is not good. त्या मानाने मी म्हणेन की O S is clean on Moto G forty five. Vivo मध्ये फनटच ओएस परत आता सब्जेक्टिव्ह आहे, मी हे सांगू शकत नाही. बरेच लोक जे विवो आणि आयकूचे फोन वापरतात ना त्यांना फनटच ओएस म्हणजे बरेच वर्षापासून वापरतात, त्यांना फनटच ओएस आवडतं, त्यामुळे मी त्याच्यावरती टिप्पणी करणार नाही. पण हो, त्यांचं जे व्ही ऍप स्टोअर वगैरे आहे ना ते सारखं नोटिफिकेशन पाठवत असतं, म्हणजे लिटरली मी जो फोन विवोचा फोल्डेबल फोन वापरतो त्याच्यामध्ये सुद्धा येतात, तर थोडं नोटिफिकेशन आहे, थोडे ब्लोटवेअर ह्याच्यामध्ये सुद्धा आहे. तर क्लीन ओएस असं सांगायचं झालं तर मी म्हणेन जी फॉर्टी फाईव्ह म्हणजे moto G forty five मोटोरोलाचं माय युएक्स मुळे. पण पण इथं महत्वाचं हे सुद्धा आहे की ह्या दोघांमध्ये तुम्हाला दोन वर्षाचे अपडेट्स मिळतात, म्हणजे तुम्हाला अँड्रॉइड फिफ्टीन आणि अँड्रॉइड सिक्स्टीन मिळेल, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला एकाच वर्षाचे मेजर अपडेट मिळतात, म्हणजे अँड्रॉइड फोर्टीन आणि फिफ्टीन. तीन वर्षाचे सेक्युरिटी अपडेट्स तिन्हीमध्ये मिळतात. फीचर्सच्या बद्दल सांगायचं झालं तर मोटो सिक्युअर वगैरे येतं याच्यामध्ये, त्यानंतर तुम्हाला हे जेस्चर्स वगैरे जे असतात ते तुम्हाला मिळतात. ह्याच्यामध्ये ना स्मार्ट कनेक्ट फीचर सुद्धा येतो, पण बेस व्हेरियंटमध्ये नाही. आठ जीबीचा जो व्हेरियंट आहे ना त्याच्यामध्ये तुम्हाला स्मार्ट कनेक्टचा फीचर मिळतो. सो फीचर्सच्या बाबतीत सुद्धा I will say Moto G forty five. तर परफॉर्मन्स आणि जर का ओएस सांगायचं झालं I will go with Moto G forty five. पण डिस्प्ले डिस्प्लेच्या बाबतीत मी म्हणेन की रिअलमी आणि मोटो जी फॉर्टी फाय ना ते नियरली इक्वल आहेत, विवो थोडा खाली आहे. का? कारण की याच्यामध्ये तिन्हीमध्ये six point five six point six inches display येतात, पण याच्यामध्ये ninety hertz fast refresh rate आहे आणि ह्या दोघांमध्ये रिअलमी आणि जी फॉर्टी फाय मध्ये तुम्हाला वन ट्वेंटी हर्ट्स मिळतात. But yes, you have to understand की हे दहा हजारचे फोन आहेत, ह्याच्यामध्ये एच डी प्लस डिस्प्लेच मिळतो तुम्हाला, एफ एच डी मिळत नाही. ह्याच्यामध्ये आहेत फुल एच डी, या प्राइस रेंजमध्ये फुल एच डी मिळणारे आहेत, but you have to understand की मग बाकी सगळ्यांमध्ये कॉम्प्रोमाइज होतं. तर आम्हाला सगळ्या गोष्टीकडे बघायला लागतं आणि म्हणून आम्ही हा व्हिडिओ करतो आणि त्यामुळे हे तीन मी चूज केले. पण मित्रांनो जर का मल्टीमीडिया बद्दल सांगायचं झालं तर मी म्हणेन रिअलमी आणि मोटो जी फॉर्टी फाय दोन्ही चांगले आहेत. ह्याच्यामध्ये स्टिरिओ स्पीकर्स येत आहेत, मोनो स्पीकर्स येतात, डिस्प्ले सिमिलर आहे, ठीकठाक आहे, पण I will go with either Realme or I will go with Moto G forty five. पण मोटो जी फॉर्टी फाय मध्ये एक जास्त आहे, तो डॉल्बी ॲटमॉसला सपोर्ट करतो, तर ऑडिओ क्वालिटी स्लाइटली जास्त चांगली आहे मी म्हणेन. So that is what it is. मल्टीमीडियामध्ये will not go wrong, but G forty five slightly ahead than other two. पण कॅमेरामध्ये सांगायचं झालं तर मात्र मी म्हणेन की तुम्ही रिअलमीकडे बघा. हे बघा, ह्याच्यामध्ये ऍक्च्युली रेझोल्युशन जे आहे ना रिअलमीमध्ये ते कमी आहे, म्हणजे थर्टी टू मेगापिक्सेलचं रेझोल्युशन. इथं चार कॅमेरे दिसत आहेत पण तसं नाही, तीन कॅमेरे दिसत आहेत, पण मेन प्रायमरी सेन्सर तीस मेगापिक्सेलचाच आहे. बाकी या दोघांमध्येही तुम्हाला पन्नास मेगापिक्सेलचा सेल्फी सेन्सर मिळतो. पण जर का क्वालिटी बद्दल सांगायचं झालं तर मी म्हणेन रिअलमीची जी क्लॅरिटी वगैरे आहे, जी डायनामिक रेंज आहे ती चांगली आहे मोटो जी फॉर्टी फाय किंवा विवो पेक्षा. जनरली विवोचे फोन्स चांगले असतात कॅमेराच्या बाबतीत, पण हा कसा बजेट सिरीज आहे त्यांचा इतका खास नाही. सेकंड नंबरवरती मी म्हणेन डेफिनेटली मोटोरोला येतो. मोटोरोलाचा फिफ्टी मेगापिक्सेलचा प्रायमरी सेन्सर आहे, ह्याच्यामध्ये जो फिफ्टी प्लस टू मेगापिक्सेलचा येतो. फक्त एवढाच फायदा आहे की ह्याच्यामध्ये तुम्हाला फिफ्टी प्लस डेप्थ मिळतो, ह्याच्यामध्ये तुम्हाला फिफ्टी प्लस मॅक्रो मिळतो, तर ते थोडं ऍडिशनल आहे. तर कॅमेराच्या बाबतीत I will say definitely Realme, म्हणजे फोटोजच्या बाबतीत रिअलमी, नंतर मोटो जी फॉर्टी फाय आणि मग विवो. पण जर का व्हिडिओ काढायचा असेल इथं मात्र विवो या दोघांनाही बीट करतो, म्हणजे स्लाइटली एकोणीस वीसचाच फरक आहे, जास्त फरक नाही, but this one is good. Vivo माझ्या हिशोबाने चांगला आहे. अरे हो, पण मी एक विसरलो कॅमेरामध्ये सांगायचं, सेल्फी कॅमेरा. ह्याच्यामध्ये जी फॉर्टी फाय मध्ये सोळा मेगापिक्सेलचा सेल्फी कॅमेरा आहे, पण ह्या दोघांमध्ये रिअलमी आणि विवो मध्ये तुम्हाला आठ मेगापिक्सेलचे कॅमेरा मिळतात आणि ह्याच्यामध्ये मात्र G forty five number one आहे सेल्फी. मग तुम्ही भरपूर सेल्फी काढत असाल then you should definitely look at G forty five. पण माझ्या हिशोबाने number one Realme for photo and number one Vivo for videos. हा जो आहे ना, हा दुसऱ्या नंबरवरती व्हिडिओवरती सुद्धा येतो, फोटोवरती सुद्धा येतो. So that is what this is. पण एक गोष्ट आहे, ह्याच्यामधला जर का माइल्स अहेड म्हणायचं झालं, इन हँड फील, दिसायला, मी म्हणेन मोटोरोला. बघा ना, वेगन लेदर डिझाईन वगैरे ह्याच्यामध्ये येतं, so it feels good. Premium जास्त दिसतो ह्या दोघांपेक्षा, डेफिनेटली I will say. पण पावसाळ्यात जर का वापरायचं असेल तर अगेन विवो आणि रिअलमीचे जे फोन्स आहेत त्याच्यामध्ये I P sixty four येतं, ह्याच्यामध्ये तुम्हाला I P fifty two certification मिळतं. सो तिथं तुमच्यावरती आहे. आता बॅटरी आणि चार्जिंग, हो विवो तर देतच नाही अडॅप्टर, पंधरा वॉटला सपोर्ट करतो, पण तुम्हाला बॉक्समध्ये तुम्हाला विवोच्या फोनमध्ये तुम्हाला अडॅप्टर मिळणार नाही. हाऊएव्हर मोटो जी फॉर्टी फाय मध्ये वीस वॉटचं चार्जिंग मिळतं आणि अडॅप्टर इनसाइड the box मिळतो. तसं three point five M M jack ती तिघांमध्ये आहे, काही टेन्शन नाही. हो, पण ट्वेंटी वॉट चार्जिंग आहे आणि बॉक्स अडॅप्टर अडॅप्टर जो आहे तो बॉक्सच्या आतमध्ये मिळतो. हा तुम्हाला दहा वॉट चार्जिंगचा सपोर्ट देतो अँड अडॅप्टर बॉक्समध्ये मिळतो. पण दहा वॉट दहा हजार देतो म्हणजे काही द्यायचं का, कमीत कमी पंधरा वॉट तरी पाहिजे होतं, पण हा ठीक. तर इथं बॅटरी आणि चार्जिंगच्या बाबतीत सांगायचं झालं तर मी डेफिनेटली मोटोरोला जी फॉर्टी म्हणेन, कारण की तिघांमध्ये पाच हजार मिली अँपियरचीच बॅटरी येते. So that is good. पण क्लीन you I फरक पडतो, जास्त ऑप्टिमाइज्ड आहे, त्यामुळे बॅटरी जर का स्क्रीन ऑन टाइम वगैरे सांगायचं झालं तरी इथं मी म्हणेन जी फॉर्टी फाय. ड्युरेबिलिटी बद्दल सांगायचं झालं तर ह्याच्यामध्ये बेसिकली गोरिल्ला ग्लास थ्रीचं प्रोटेक्शन येतं जी फॉर्टी फाय मध्ये, बाकी दोघांमध्ये काही प्रोटेक्शन येत नाही. कनेक्टिव्हिटी हे सुद्धा महत्वाचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी म्हणेन की वायफायच्या बाबतीत डुअल बँड वायफाय तिन्हीमध्ये येतं, पण तेरा फाय जी फाय जी महत्वाचं आहे, फाय जीच आपण वापरतो. तेरा फाय जी बँड तुम्हाला मोटो जी फॉर्टी फाय मध्ये मिळतात, रिअलमी मध्ये नऊ बँड मिळतात आणि विवो मध्ये आठ बँड मिळतात. But at the same time Vivo मध्ये तुम्हाला ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी सगळ्यात चांगली मिळते, ब्लूटूथ फाय पॉईंट फोर आहे. रिअलमी मध्ये तुम्हाला ब्लूटूथ फाय पॉईंट थ्री मिळतं, पण ह्याच्यामध्ये रिअलमी फाय पॉईंट वन आहे. पण हो, फोर बाय फोर मिमो आहे, तर कॉलिंग वगैरेसाठी जनरली मी म्हणेन की Motorola is slightly better than other two. आणि अजून एक फरक पडतो परफॉर्मन्समध्ये, ते म्हणजे रीड राईट स्पीड्स वगैरे काय असतात, म्हणजे रॅम टाईप काय, L P D R four X तिन्हीमध्ये आहे, पण रिअलमी आणि मोटोमध्ये तुम्हाला U F S two point two मिळतं, व्हेअरएज विवोमध्ये तुम्हाला E M M C five point one मिळतं, ज्याचं रीड राईट स्पीड थोडा स्लो. व्हेरियंट्स बद्दल सांगायचं झालं तर बेस व्हेरियंट तिन्हीचेही चार अठ्ठावीस आहे, पण मोटोमध्ये चार वन ट्वेंटी एट आहे आणि आठ वन ट्वेंटी एट आणि स्मार्ट कनेक्ट जो फीचर सांगितला ना तो फक्त एट वन ट्वेंटी एट मध्ये येतो, बेस फोर वन ट्वेंटी एट मध्ये येत नाही, कारण की त्याला रॅम वगैरे जरा जास्त लागते. वेअर ॲज जर का मी रिअलमी बद्दल सांगायचं झालं तर फोर वन ट्वेंटी एट येतो, सिक्स वन ट्वेंटी एट येतो आणि एट वन ट्वेंटी एट येतो. ह्याच्यामध्ये एट वन ट्वेंटी एट येत नाही, फोर वन ट्वेंटी एट आणि सिक्स वन ट्वेंटी एट येतो. प्राइस सांगायचं झालं तर प्राइस ह्याची दहा हजार नऊशे नव्याण्णव आहे, एक हजारचे ऑफर आहे तर दहा हजारच्या खाली मिळतो, नाईन ट्रिपल नाईन मध्ये मिळतो. रिअलमीची कॉस्ट सुद्धा टेन ट्रिपल नाईनच आहे, बेस व्हेरियंटची सगळ्यांची सांगतोय, आणि ह्याची टेन फोर नाईन नाईन आहे. मग काय वाटतं, हे बघा, परफॉर्मन्स आणि क्लीन you I experience हे माझ्यासाठी महत्त्वाचे. तिथं मी मोटो जी फॉर्टी फायला डेफिनेटली विन देईन. हो, तुम्हाला कॅमेरा जर का पाहिजे असेल, फोटो रेअरचे तुम्ही भरपूर काढत असाल तर रिअलमीकडे बघा. पण ओव्हरऑल जर का सांगायचं झालं ना, G forty five in my view is definitely winner. पण हो, मोटोरोला जिंकतो या दहा अंडर टेन थाउजंडच्या प्राइस रेंजमध्ये. कसा वाटला हा व्हिडिओ, आवडला, काय फायदा झाला असेल तर लाईक करायला विसरू नका. If you have any feedback do let us know. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या वेळेपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.